तर नवीन लग्न झालं की असंच इकडे तिकडे जेवायला जायला लागतं. त्याने
इकडे तिकडे नाही, नातेवाईकांकडे.
काही ह्याने का लावलं ते आता? बाय कर, बाय.
तुम्हाला काय करायचं असेल तर मीठ खाणे का नाही? तर तू फुलं घेऊन काय आहेस तिकडे?
म्हणजे अनिवार्य.
Chicken crispy, chicken lollipop and कोलंबी भात. प्रॉन्स बिर्याणी बोलतात का? आम्ही कोलंबी भातच बोलतो. ए हा, तिकडे असं.
पण टिपटॉप मध्येच आहे बघ.
टिपटॉपच आहे
यश बोलतो चॉकलेट आमंड मूस.
कॅरमल आमंड म्यूज.
नाही, मी खातो ॲट my own risk, पण खाऊन बघतो. देवा मला वाचव.
मस्त बनवलं.
Thank you, thank you. Welcome येते. छान पुलावरून येते.
झालं, आम्ही लेट झालोय ॲज युजल.
व्हिडिओ स्पॉन्सर्ड आहे जेम्स.
नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी आणि यश आम्ही दोघं पण चाललोय तांदूळवाडीला मोनाकडे जेवायला. तर नवीन लग्न झालं की असंच इकडे तिकडे जेवायला जायला लागतं. त्याने
इकडे तिकडे नाही, नातेवाईकांकडे.
That is that.
नातेवाईकांकडे.
Okay, so नातेवाईकांकडे जेवायला जायला लागतं, तर त्यानिमित्ताने ओळख वगैरे होते म्हणून मग जातात. तर आता आम्हाला बोलवलं आहे मस्त, त्यामुळे आम्ही चाललो आहे. तर पूर्वा आणि मीत पण येणार आहेत तिथे आणि त्यानंतर आपण दुपारी जेवणार आहोत. त्याच्यानंतर जयदादा पण येणार आहे आणि मग निकुताई वगैरे आहे. मग आपण सगळेजण संध्याकाळी. ह्याने का लावलं ते आता? आणि या काय बोलत होती मी?
निकुताई वगैरे.
हां, तर निकुताई वगैरे आपण सगळेजण संध्याकाळी bordi beach ला जाणार आहोत. त्याच्यानंतर मग तिकडेच डिनर करणार आहोत. सो तो मस्त दिवस आहे आजचा. आणि पूर्वा आणि मी तर ऑलरेडी तिकडे तांदूळवाडीला पोचलेले आहेत. 2-4 फोन पण आतापर्यंत झालेत. आम्ही लेट झालो आहे ॲज युजल. मस्त तुझ्यामुळे आज पण ह्याच्यामुळेच लेट झालं आहे. तर लेट झालं आहे आणि आता जाऊया. आता आम्ही घाटात आहोत, पोचू थोड्या वेळातच तांदूळवाडीला. <laughs> काय बोलतो?
काय काय ना, थोडा पॅक दिवस आहे आज आमचा.
म्हणून आम्हाला लेट झालंय का?
हां, जरा प्रॉपरली तयार होऊन जायला लागतं ना सगळं. संध्याकाळपर्यंतची तयारी वेळ लागतो यार. तुला काय माहिती?
अरे मला वेळ लागायला पाहिजे, तुला काय लागतो? बघितलं किती तयारी करतो.
अरे टिपटॉप मध्ये राहायला पाहिजे ना.
मी पण टिपटॉप मध्येच आहे बघ.
टिपटॉपच आहे सगळं.
तर आता आम्ही तांदूळवाडीला पोचलेलो आहोत आणि बघूया आता मोना काय करते.
मीत भाऊ गाडी घेऊन आलाय.
कार घेऊन आलाय वाटतं.
तू नवरी होशील तेव्हा मी तुझ्या लग्नात नाचणार.
ही व्हिडिओ स्पॉन्सर्ड आहे जेम्स.
खरा जेम्स.
वाव.
येऊ का?
मस्त बनवलं.
Thank you thank you. Welcome येते. खूप छान. फुलावरून एकटीच काय चालते मावशींची?
जागा दे, थोडी जागा दे.
मला त्रास द्यायला नाही आवडत मला. Thank you so much.
या या, नमस्कार. बरे आहेत ना? जेवण जायचं ना? आधीच
खडूस माणूस आहे, मला वाटलं उभा राहील जरा.
व्हिडिओ काढ.
घे घे. हा मग काय.
तू स्वागत करायला पाहिजे त्याचा. घे जेम्स घे.
ए, ते एवढा लहान
गाडीत होता म्हणून.
जेम्स, त्याला जेम्स आणले, त्याला जेम्स आणले.
Thank you बोल.
बोललो thank you. बस.
असं.
अशी.
टडॅंग.
हा तिकडे असं.
काय आहे?
Thank you.
पन्ह आहे का पन्ह?
नाही.
मग
घे ना.
सरबत म्हणजे 50.
कैरी नाही, हे वेगळं.
सरबत वेगळं. हे सरबत आमच्या यात्रेत आम्ही घेऊन बसायचो पहिल्यांदा.
सगळ्यांना प्लॅस्टिकच्या ग्लासात ना, स्वतः काचेच्या का?
मी तेच बोलणार होते. छोटा घेतलं छोटा.
मग ते प्लॅस्टिकचं अर्ध.
आपका इधर तो कुछ अलग ही चालू है.
प्लास्टिक सांडलं का?
जेम्सच्या खुशीत आहे तो, जेम्सच्या खुशीत.
त्यांनी काय केलं?
वाव.
सांडलं त्याने.
असं ते एक आहे बघ.
मोनाने मागे हरणं पेंट केलं, <laughs> जंगल केलंय मस्त.
जंगल केले जंगल.
कितीतरी ते बाबाजी
गाईस, ती माझी आयडिया नव्हती.
नाही, हे छान दिसतंय.
पेंट कोणी केले? जंगल.
जंगल केलंय पण छान दिसतं, खरंच छान दिसतं. Thank you तर बोला असं.
Thank you. आधी आधी रोस्ट करून आणि मग thank you बोलायला लावते.
रोस्ट नाही केले यार, छान केले सांगते.
ओके.
आणि आम्ही इकडे लसूण सोलतो, म्हणजे मी नाही, ह्या दोघी. बहिणीकडे येऊन आम्ही काम करतो बाबा, या नाही. मी जेवायला आले.
ही पाहुणी आहे, ही नाही आहे.
तर दीदीने मस्त लॉलीपॉप बनवल्यात. आता स्टार्टर टेस्ट करूया.
असं नको करूस प्लीज.
तुम्ही पण घेऊ शकता हे.
एकटीच टेस्ट करते,
असं नको करूस प्लीज.
हा, असं असा
एकटीच टेस्ट करते यार.
असं कर.
कर कर असं.
अरे लाल लाल दिसतात.
तुम्ही
पूर्वा घे घे.
हे पण घे.
मग
मला आधी
आता कट कर ना मोना.
बस ना, मला काय
नाही, पूर्वा खाईपर्यंत कट नाही करायचं.
नाही मी हा
एकच वाजले.
ॲसिड.
मोठा घास, मोठा घास.
1 वाजता टेस्ट केलं पाहिजे ना. आणि 3:30 ला.
चटणी पण घरी बनवली होती.
ह्याच्यात कधी
मावशींची पण, मावशींची ना सवय लागली गौरी मावशीची.
नाही, गौरी वाटली नाही.
एकला आपण जेवलो.
कसं छान छान. लहान मुलांना विचारतेस ना वाटत. मला सांग इकडे काय काय तयारी चालू आहे. गौरी मावशी काय व्लॉग करत नाहीये, खाण्यात बिझी आहे. अरे तू सांग मला इकडे काय करते?
हा कोलंबी भात बनवते, इकडे लॉलीपॉप बनवते आणि बाकी तयारी झालेली आहे चिकन क्रिस्पीची.
Hello,
बोला.
chicken crispy, chicken lollipop and कोलंबी भात.
हो हो हो
प्रॉन्स बिर्याणी बोलतात का?
वगैरे.
आम्ही कोलंबी भातच बोलतो.
अरे बघ, छोटा स्टडी टेबल पकड आहे.
काय
हा मी बघ.
तुला बघा, गरम आहे.
तुझा तुझा अरे काय सांगत होती मी?
अरे दाखव ना, अरे दाखव.
इंटरव्ह्यूला गेलेली ना.
ओ नाही,
अरे तो हा.
तर
कसं आहे?
मस्त.
गौरी मावशी कडी उघड.
उघड.
डन टडान टडान.
काय आहे आज जेवायला?
तिला तर घे.
कोलंबी भात,
काय?
स्वराला घ्यायचं राहिलं.
कोलंबी भात.
कोलंबी भात. आज आमच्या सर्वंट आहेत दोन दोन.
ए तुम्ही तू
ते हे दीदी
एक मोठी मोठी
पाहुणी नाही आहेस.
त्याच्यावर ठेव, हे ते काय ते कोण हे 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 काय
मोठी सर्वंट, हेड शेफ आणि सेकंड सर्वंट. हे हेड शेफने बनवलं. दीदी इथे बघ, दीदीने बनवलंय हा सगळं, खूप छान
ते पुसायचं.
आणि आम्ही तिचे असिस्टंट.
बनवलंय.
आपको अवॉर्ड दिया जाए, ये लो अवॉर्ड, अवॉर्ड दिया जाए.
टाकू नको.
टाकू नको हा, Blog साठी बनवलं, टाकू नको
Thank you.
बाहेर बसू,
हा.
हा
बाहेर बसू.
असं इकडे मी देईल त्याच्यात.
काय बोलते?
मला वाटतं सगळ्यांचं मी सगळ्यांच्या करते.
व्हेज बिर्याणी असते की पुलाव असतो?
गौरीला जबरदस्त वाढलाय.
कोलंबी भात असते की बिर्याणी असते?
बोलणंच नाही ना.
मावशींजी कसं झालंय?
कोलंबी भात मस्त आहे.
कोलंबी पुलाव.
अरे वा वा,
मीत मामा बिर्याणी आहे यार ती.
तो टॉवेल मागे
मस्त आले.
कोलंबी भात आहे. आहे ना?
इकडे तुझं इकडे कोण नाही, म्हणजे आहे गौरी मावशी, पण जास्त माझ्या साईडनी नाही होणार, कारण ते तुझ्याच बहिणी आहे.
जेवण आहेत नाही मी काय करते माहिती का? तू माझ्याच व्हायचं नाही.
नाही, त्या ह्याच्यातलं नाही.
I got कोलंबी.
म्हणजे ह्याच्या घरी कामाला असतो, पण तो त्याचा हे असतो, दुश्मन असतो, पण तो तिकडे ना जेवण बनवायचं काम असतं त्याचं, म्हणजे सर्वंट.
मग
तर ना, तर तो कधी त्याच्याकडचं तो ऑइलीच जेवायचा. तो बोलतो मला मीठ चालतच नाही, मला मीठ चालतच नाही. आणि मग नंतर शेवटी त्यांनी त्याचा खून केला. आणि मग तो बोलला की तू माझ्या घरचं मीठ, तो बोलला मी कधीच तुझ्यावरचं मीठ नाही खाल्लं. म्हणून पाहुण्याला मीठ द्यायचं असतं.
आता कोण पाहुणाला ना का 15-15 रुपयाची मिरची बॅगेत टाकून दे.
गाईज, याचा अर्थ असा होतो की जर तुम्हाला बाई, तू मीठ का माझा मर्डर नको करू. आणि जर तुम्हाला काय करायचं असेल तर मीठ खाणे का नाही.
मीठ खाणे का नाही.
फालुदा कमी.
Wow, homemade, homemade.
हळू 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 हळू. Homemade दीदीने सगळं स्वतः.
सगळं होममेड आहे.
शेव शेव कुठली घेते तू?
आईस्क्रीम पण.
शेव आपण नाही येते ती ती फक्त आपण बॉईल करायची.
हा, बॉईल करायची.
स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पण बनवलाय.
फक्त बॉईल करायची. नाही, स्ट्रॉबेरी सिरप नाही बनवलाय, तो रेडीमेड आहे.
पण आईस्क्रीम बनव
आईस्क्रीम बनवलंय.
आईस्क्रीम स्ट्रॉबेरी.
इकडे पकड.
अगं जे बनवलंय ते बनवलंय बोलायचं.
आणि मला तुला दे ना.
बोल.
ग्लास नाही सांगत मी, फालुदा सांगतोय.
गौरी,
खूप भारी आहे. आता असं करत नाही.
खूप भारी.
ते
मावशींजी
एक नंबर.
त्या व्हिडिओ तिथे टाकायला नव्हतं पाहिजे
कोणता व्हिडिओ?
एक नंबर. पूर्वा.
कालच्या की असं
जांभळांच्या ना.
हा.
ना.
म्हणजे मॅन्डेटरी आहे,
मला जेवायचं.
म्हणजे काय?
हो मग.
म्हणजे तरी म्हणजे
तर तू फुलं घेऊन काय आहेस तिकडे?
म्हणजे अनिवार्य.
फुलं द्यायला लागले.
मला पकडले.
असं कसं ठेवायला आवडेल.
काय ग गौरी, हा यावरला तरी घालायचा.
घालावंच लागेल.
ही कंपल्सरी.
थांब, अरे थांब.
लग्न झाल्यावर कधी पण एकत्र.
नको. अरे नको. हिला लवकर पाठव काय.
तर आता मी मोनाकडनं निघालेलो आहोत. पूर्वा पण सोबत आले आणि आता आपण तांदूळवाडीच्या स्टॉपवर चाललो आहे. तिकडे जयदादा येतोय, तर त्याला घेऊन आणि मग आपण आधी मावशी नाही, आधी चहाड्याला घरी जाणार आहोत, त्याच्यानंतर तिकडनं मावशीकडे जाणार आहोत, मावशीकडून मग जाणार आहोत bordi beach ला. बरोबर का?
अगदी बरोबर.
अगदी बरोबर.
तर 500 क्लासची
तिने म्हणावं का मला करायचं आहे.
आई ओरडेल.
हे पूर्वाने बनवले, काय बनवले?
Chocolate caramel mousse.
अच्छा, आणि मग ह्याच्यात यश बोलतो chocolate almond mousse.
Caramel almond mousse.
Mousse.
टाकायचं नाही.
त्याला टेस्ट कर.
हे मी खातो.
जय, तिला खायला दे आधी.
पण नाही, मी खातो ॲट my own risk, पण खाऊन बघतो.
एवढं कोण खाणार आहे?
देवा मला वाचव.
शपथ.
एवढं कोण खाणार आहे पण?
ताई पण खा. कसं आहे?
दाखव मला जय दादा, ते पकड.
शेअर करेल.
ॲक्च्युली छान आहे.
तर मला दाखव ना. पण बबली ताईचा फोन आला. तर आता मावशीकडे आम्ही आलेलो आहोत आणि आता आपण थोड्याच वेळात निघणार आहोत. बाय
बाय कर.
बाय. तर आम्ही मावशीकडे गेलो, त्यानंतर मग मी चेंज वगैरे केलं. ह्या लोकांनी तर काय वेस्टर्नच घातलेलं, माझं ट्रेडिशनल होतं म्हणून मी चेंज केलं, <laughs> वेळेवर चेंज केलं.
वेळेवर चेंज केलं.
ओके, आणि आता आपण बीचवर जाऊया.
मला नाही घेत.
इकडे बघ, इकडे.
तर ठरलेलं की bordi beach ला यायचं, पण आता आम्ही Dahanu Beach वर आलेलो आहोत. तर खूप गर्दी आहे कारण संडे आहे. सगळ्यात आधी खाणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढे जाणार, तिकडे थोडीशी गर्दी कमी आहे. तर आता आधी खाऊन घेऊया.
आहे बघ, मार फुंकर मार. पाणीच भरून दिलं त्याच्यात.
दाखव जायचं.
दिलं असतं टाक, वरती टाकतात ना ह्याच्यावर. हा पकड.
झालं झालं, खराब झालं, झालं खराब.
वाटतो ना, मी तेच बोलते, त्या नाही पण. तर आम्ही आता क्रॅब खाणार आहोत इथे, म्हणून आता आम्ही क्रॅब बघायला चाललो. अरे
होता तो तो ना.
हा
तो होता तो वाला.
200 रुपयाला 11.
जिवंतच घ्यायला सांग फक्त त्याला.
हा बोले ना वो बडावाला.
काय पाहिजे तू हातात नाही बाबा, चावतो तो.
बाबू चावतो ते.
बाबा चालतो तो. चलेगा का?
बघ बेबा, चालेल का?
बोला अजून बस का?
बस झालं ना, किती घेतो अजून?
बस बस बस.
काय आहे बाबू? क्रॅब आहे ना?
कसं करतो?
क्रॅब. तर क्रॅब वगैरे घेतला, त्यानंतर आम्ही जेवलो आणि मग घरी गेलो. सो that's it. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Like, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.